हाय फ्रेंड्स, तर तुमचं Malhar academy मध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जी आपली जलसंपदाची विभागाची ज्यामध्ये जागा निघाल्या होत्या की त्यामध्ये गट बच्या आणि गट कच्या जागा होत्या आणि ती जाहिरात 2023मध्ये निघाली होती. तर त्याची प्रतीक्षा यादी लागली आहे. त्यामध्ये तीन पदं होते, दप्तर कारकुन, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक. तर त्याची जी जाहिरात होती 2023मध्ये निघाली होती आणि त्याची आता परीक्षा त्याची प्रतीक्षा यादी लागलेली आहे आणि ती संभाजीनगर विभागासाठी लागलेली आहे मित्रांनो. तर इथं तुम्ही बघू शकता, अधीक्षक अभियंता दक्षता पथक, छत्रपती संभाजीनगर परीमंडळ, पाटबंधारे विभाग, छत्रपती संभाजीनगर. जे त्याच्यामध्ये पाटबंधारे विभागामध्ये ज्या तीन जे पदं होते, दप्तर कारकुन, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक, त्याची एक waiting list सुधारित प्रतीक्षा यादी लागलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की खूप सारे याच्यामध्ये वेटिंगमध्ये आहे. तर अशा प्रकारे एकूण 37 पेजची ही जाहिरात, म्हणजे जाहिरात म्हणल्यापेक्षा जाहिरात नाही, प्रतीक्षा यादी आहे. जर तुमचा मित्र वगैरे असतील की त्यांना अपडेट माहीत नसेल, त्याच्यामुळे मी ही एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ घेऊन आलो आहे. आणि त्यामध्ये जर तुमचा मित्राचा वगैरे किंवा तुमचा नंबर वगैरे असेल, सॉरी नंबर म्हणतो, नाव वगैरे असेल, तर तुम्ही ते बघू शकता. तर ही PDF मी तुम्हाला शेअर करून टाकेल. तर अशा प्रकारे बघू शकता, जवळजवळ 586 मुलांची ही प्रतीक्षा यादी आहे. आणि याच्यामध्ये दिलं आहे बघा, शासन निर्णय मे 2022नुसार उमेदवारांची निवड यादी व प्रतीक्षा यादीसाठी दिनांक 18/6/2024 ते 22/6/2024मध्ये कागदपत्र पडताळणी केली होती. जवळजवळ याची जूनमध्ये 2024ला कागदपत्र पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं होतं. गुणवत्ता व आरक्षणानुसार निवड यादी व शिफारशी यादी शासनाने संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली होती. म्हणजे त्याच्यानुसार जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यांनी सिलेक्शन यादी लावली होती. परिमंडळांतर्गत मंडळ प्राधिकरणे अधीनस्थ कागदपत्रे व पडताळणीसाठी अनुपस्थित उमेदवार नियुक्ती आदेश निर्गमित करून विहित मुदतीत हजर न झालेले उमेदवार व राजीनामा दिलेले कार्यमुक्त झालेले उमेदवार यांच्याऐवजी सामाजिक समांतर आरक्षणानुसार संबंधित परिमंडळ प्राधिकरणाने कार्यालयाने मागणी केल्यानुसार सदर प्रतीक्षा यादीतून काही प्रवर्ग उमेदवारांची उपलब्ध होत नसल्याने गुणवत्ता यादीतील अन्य उमेदवारांना गुणवत्ता व प्रवर्गानुसार दिनांक 14/5/2025 ते 26/6/2025 दिनांक 17/10/2025 रोजी कागदपत्रे तपासणीसाठी बोलवण्यात आले होते. त्यानुसार कागदपत्र पडताळणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवारांचा समावेश करून वरीलप्रमाणे सुधारित प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सामाजिक समांतर आरक्षण दावा केलेल्या उमेदवारांची नियुक्तीसाठी शिफारस ही खालील अटींवर प्रमाणपत्राच्या पूर्तता करण्यासाठी. म्हणजे काय झालं होतं मित्रांनो बघा, जी 2024मध्ये याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे झालं होतं, पण काय असतात, बरेच मुलं हे वेगवेगळ्या एक्झामची तयारी करत असतात की त्यांना म्हणजे त्यांनी जॉईन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे केलं, पण त्यांचं सिलेक्शन दुसरीकडे वगैरे झालं आणि जे जॉईन झाले पण त्यांना आता सध्या दुसरी नोकरी लागली किंवा त्यांना ती नोकरी नाही पाहिजे तर त्यांनी राजीनामे दिले. तर यानुसार जे बरेचसे विद्यार्थी सोडून गेले. मग त्यानंतर काय केलं होतं त्यांनी प्रतीक्षा यादीमधून काय केलं होतं, मे 2025ला 14 मे 2025ला विद्यार्थ्यांना बोलवलं होतं. नंतर 26 जून 2025ला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं होतं. नंतर 17 ऑक्टोबर 2025ला मुलांना बोलवलं होतं आणि त्यानंतर जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, त्यांच्या कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर त्या मुलांची एक त्यांनी परत एक प्रतीक्षा यादी लावलेली आहे आणि त्यांचं जे सिलेक्शन आहे ते खाली त्यांनी अट दिलेली आहे बघा. प्रतीक्षा यादीतील दिव्यांग उमेदवारांचे दिव्यांग प्रमाणपत्र त्यांची वैद्यकीय तपासणी करून उचित वैद्य प्रमाणपत्र सादर केल्यानंतरच नियुक्ती आदेश निर्गमित करणे येतील. हे काही अटी दिल्या आहे, तर त्या अटीनुसार तुम्ही बघू शकता, तुम्ही वाचू शकता आणि तुमचं नाव वगैरे असेल तर तुम्ही बघा बरं का, कारण ही खूप म्हणजे याला एक वर्षा 2 वर्षापूर्वीची ॲड आहे आणि याचं सिलेक्शन यादी ही 2024मध्ये लागली. आता 2025 आपलं संपत आलं आहे. आता सध्या नोव्हेंबर एकच महिना बाकी आहे 2025 संपण्यासाठी. तर काही विद्यार्थी कसे विसरून जात असतात, तर त्यासाठी मी हे एक छोटंसं अपडेट घेऊन आलो होतो. तर तुम्ही नाव चेक करून घ्या, तुमच्याकडे डॉक्युमेंट हॉल तिकीट वगैरे काही असेल तर. याच्यामध्ये काय दिलं आहे बघा, ॲप्लिकेशन नंबर दिला आहे, नाव दिलं आहे आणि तुमची कॅटेगरी आणि तुमचं जे हॉरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणजे काय आहे, तुम्ही स्पोर्ट्समॅन आहे का एक सर्व्हिसमॅन आहे का हँडिकॅप आहे, तर ते दिलं आहे आणि वेटिंग कॅटेगरी ती इकडं दिली आहे त्यांनी, तर तुम्ही बघू शकता. त्यामुळे म्हणतो आहे की एकदा तुम्ही हे waiting list बघून घ्या, नाव असेल तर तुम्हाला याचाच नक्की जॉईन होण्यासाठी फायदा होईल. तर thank you.